रावेर तालुक्यातील तांदलवाडी येथील रहिवासी सुनील दशरथ पाटील यांनी त्यांच्या मित्रामार्फत ऑनलाईन ॲपवरून प्रख्यात कंपनीचा 12,500 रुपये किमतीचा मोबाईल ऑफर असल्याने दिनांक 20 डिसेंबर रोजी बुक केला होता. दिनांक 22 डिसेंबर रोजी त्यांना त्याची डिलिव्हरी मिळाली. डिलिव्हरी देतेवेळेस पाटील स्वतः घरी नसल्याने त्यांच्या मुलीने तो मोबाईल घेऊन पैसे दिले व वडिलांना फोन लावत OTP मागितला. तो दिल्यानंतर डिलिव्हरी बॉय निघून गेला. नंतर मोबाईल बॉक्स उघडताच त्यांना धक्काच बसला. मोबाईल बॉक्स वरून सर्वसामान्य दिसत होता, पण आत डेटॉल कंपनीचे 3 व संतूर कंपनीचे 2 असे 5 आंघोळीचे साबण निघाले. पाटील यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की, मी कस्टमर केअरला बऱ्याच वेळा फोन लावला, पण ते समाधानकारक उत्तर देत नाहीत. डिलिव्हरी बॉयला फोन लावला तर तो म्हणतो मी नवीन आहे, माझ्या बाबतीत ही पहिलीच घटना असल्याने तोही हतबल दिसून आला. तेव्हा आता काय करायचे कळत नाही. एक सर्वसाधारण घरातील व्यक्तीसाठी ही रक्कम बरीच मोठी असते. एवढ्या किमतीचा मोबाईल फोन घेण्यासाठी कोणालाही बरीच काटकसर व बचत करावी लागते. पण ज्यावेळी अशी घटना घडते तेव्हा त्या व्यक्तीची काय परिस्थिती असते ते त्यालाच ठाऊक असते. बऱ्याच वेळेस कंपनीचा दोष नसतो, पण डिलिव्हरी देणारे हे कारस्थान करीत असतात. तेव्हा नागरिकांनी सतर्क राहूनच ऑनलाईन खरेदी करावी अशी सर्वत्र चर्चा होत आहे. जळगाव जिल्हा ब्युरो चीफ हमीद तडवी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.